आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. आपण परमेश्वराच्या मंदिरामध्ये आहोत. आलेल्या सर्व सभासदांचे, आमंत्रित ग्रुपचे मी अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशनल D-18तर्फे मनापासून स्वागत करत आहे. यावेळेस आपल्यामध्ये मंडळीचे पाळक साहेब रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ यांचं आगमन होत आहे. मी त्यांना विनंती करते की त्यांनी समोर यावं. त्यासोबत आहेत तरुण हित संवर्धक समितीचे अध्यक्ष मिस्टर PK काळे, संपूर्ण विश्वस्त मंडळ आणि कमिटी मेंबर्स आपल्यामध्ये आगमन होत आहे. मी पाळक साहेबांना विनंती करते, त्याचप्रमाणे PK काळे आणि राजविलास साळवे अंकल यांना त्यांनी कृपया समोर मंचावर स्थानापन्न व्हावे. प्रभू येशू ख्रिस्त जो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू, अखिल मानवजातीच्या उद्धारासाठी त्याने या भूतलावर जन्म घेतला. त्याच्या जन्माचा हा उत्सव संपूर्ण जगभर साजरा केला जात असताना आज आपण अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशन D-18मध्ये देखील या ख्रिस्त आगमनाचा आनंद युथ ग्रुपच्या माध्यमातून कॅरल्स नाईट म्हणून साजरा करत आहोत. आणि यासाठी आपण सर्वजण या पवित्र मंदिरामध्ये उपस्थित आहात. परमेश्वराच्या नावामध्ये मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे.
ज्यावेळेस प्रभू येशूचा जन्म झाला, कडाक्याची थंडी पडली होती आणि प्रभूच्या जन्माची शुभ वार्ता ही दूतांच्या करवी मेंढपाळांना कळविण्यात आली आणि ते घाईघाईने प्रभूच्या दर्शनासाठी निघाले. आज तुम्ही आणि मी सुद्धा त्याच घाईने, त्याच लगबगीने या पवित्र मंदिरामध्ये आलो आहोत. केवळ गाणे ऐकण्यासाठी नाही, तर प्रभूची सुवार्ता या गीतांमधून ऐकण्यासाठी, आपल्या जिवंत परमेश्वराचं स्मरण करण्यासाठी आणि त्या सदाजीवी परमेश्वराला पुन्हा एक वार तुमच्या आणि माझ्या अंतकरणामध्ये स्थान देण्यासाठी आज आपण या मंदिरामध्ये आहोत. चला तर मग या कार्यक्रमाची सुरुवात आपण परमेश्वराच्या भक्तीने करूयात, त्याच्या प्रार्थनेने करूयात. मी पाळक साहेबांना विनंती करते की आपण सुरुवातीची प्रार्थना करावी.
आपण प्रार्थना करू. आपण प्रार्थना करू. हे पवित्र सेनाधीश गौर देवबापा, आकाश आणि पृथ्वी निर्माण करणारे आमच्या प्रभू, मी तुझे मनापासून आभार मानतो. प्रभुदेवा, तू चांगला आहे, तुझी दया सनातन आहे, म्हणून आम्ही तुझे उपकार मानतो. प्रभुदेवा, तुझे प्रिय लेकर मंडळी गौरदेवबाप्पा जो ख्रिसमसचा उत्सव साजरा करण्यासाठी गौरदेवबाप्पा आज इथे जमलेले आहेत, प्रत्येकाला तू विशेषरित्या तू सहाय्य कर. प्रत्येकाला तू आपल्या हातामध्ये घे. तुझी कृपा, तुझी दया तू प्रत्येकाला पुरव आणि गौरदेवबाप्पा आपल्या मुखाने तुझं गौरव करण्यासाठी तुझ्या दयेने तू त्यांचं मुख तू भर अशी मी तुझ्यावर प्रार्थना करतो. प्रभुदेवा, स्वर्गामध्ये आयु त्यांचे आयु ते देवदूत तुझी स्तुती करतात. आज तुझे लेकरं गौरदेवबाप्पा ह्या तुझ्या मंदिरामध्ये येऊन तुझी आराधना आणि तुझी स्तुती करत असताना तुझी कृपा, तुझी दया त्यांना पुरव आणि गौरदेवबाप्पा ह्या उत्सवाचा आनंद तू प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात द्विगुणित कर अशी मी तुझ्यावर प्रार्थना करतो. जे सर्व संघ आलेले आहेत, जे सर्व चर्चेस आलेले आहेत, त्या सर्व प्रियजनांना मी तुझ्या हातामध्ये सोपवतो. येशू आमचा उद्धारक प्रभू याच्या नावात मागतो म्हणून तो ऐकते त्या. आमेन.
धन्यवाद पाळक साहेब. तरुण संघाच्या माध्यमातून आज ही कॅरल्स नाईट किंवा कॅरल्स संध्या म्हणूयात याचं आपण आयोजन केलेलं आहे आणि आमच्या तरुण लेकरांनी, तरुण संघांनी अगदी मेहनतीने अपार असे कष्ट त्यांनी घेतलेले आहेत आणि या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. हेतू हाच की आपण सर्व वेगवेगळ्या चर्चेसचे जे आहोत, ख्रिस्तामध्ये आपण एक आहोत आणि हे ऐक्य गाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सादर करावं.
प्रभू येशूचा जन्म ज्यावेळेस त्या गाईच्या गोठ्यामध्ये झाला, निश्चित अर्थाने मरिया आणि योसेफ यांनी तो गाईचा गोठा स्वच्छ केला असेल. आज तुम्ही आणि मी सुद्धा आपला अंतःकरण रूपी गोठा आज स्वच्छ करूयात आणि पुन्हा एक वार प्रभू येशूला आपल्या अंतःकरणामध्ये स्थान देऊयात, जागा देऊयात. प्रभू येशू आजही आपल्या अंतःकरणामध्ये ती जागा शोधत आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणाच्या दाराशी तो उभा आहे आणि त्याला आत घेण्यासाठी तो आपल्या अंतःकरणाचं दार ठोकत आहे. आपण आज प्रभू येशूला आपल्या अंतःकरणामध्ये घेऊया. आजची ही संध्या, आजची ही सायंकाळ आपण प्रभू येशू ख्रिस्ताला अर्पण करूयात. आपल्या स्तुतीचा यज्ञ आपण परमेश्वराला अर्पण करूयात. यावेळेस मी तरुण संघाच्या मुलींना विनंती करते, त्यांनी समोर यावं आणि सर्व मान्यवरांना त्यांनी बॅचेस देऊन या ठिकाणी सन्मानित करावं. विशेष करून पाळक साहेब, त्याचप्रमाणे तरुण हित संवर्धक समितीचे अध्यक्ष आणि संपूर्ण विश्वस्त मंडळ यांचे आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमासाठी परवानगी दिली, सहकार्य केलं आणि नेहमीच सर्वांचं पाठबळ आणि पाठिंबा तरुण संघाला लाभत आहे. त्याबद्दल मी तरुण संघाच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार मानते. मंडळीच्या वतीने मी सन्माननीय पाळक साहेबांना विनंती करते, आपण स्वागतपर दोन शब्द बोलावेत.
परमेश्वराची स्तुती असो. परमेश्वराची स्तुती असो. आज आपण सर्वजण इथं कॅरल नाईट्स किंवा आपला जो महोत्सव आहे किंवा ख्रिसमस आहे ह्याची सुरुवात आजपासून आपण करत राहिलेलो आहोत. आणि विशेष करून जे सर्व कॅरल्स आणि जे सर्व चर्चेसचे प्रियजन ह्या ठिकाणी आलेले आहेत त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
पहिली महत्त्वाची गोष्ट, ह्या कॅरल्स नाईटचा उद्देश काय आहे, तर सगळे तरुण तरुणी जे आहेत ते एकत्र यावं, एकमेकांची भेट व्हावी, एकमेकांना ओळखावं आणि प्रभूचं काम जे त्यांनी आपल्या मनामध्ये ठरवलेलं आहे ते प्रभूचं काम करण्यासाठी त्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून प्रभू संगती चालावं, हा कॅरलचा उद्देश आहे. आता आपण ज्यावेळेस ख्रिसमस हे पाहतो तर ख्रिसमस काय आहे, आम्ही देवाच्या वचनामध्ये जर पाहिलं तर एक मोठा आनंद जगाला झालेला होता. पहिला आनंद ज्यावेळेस देवाचं दूत प्रभू येशू ख्रिस्ताची आई म्हणजे मरियाबाई हिला भेटायला आला, तिला सगळ्यात मोठा आनंद झाला होता. दुसरा आनंद कोणाला झाला होता तर तो अलीशिबाला, की प्रभू जो आहे, जो जन्माला येणार आहे त्याच्याबद्दल तिच्या पोटात जो योहान होता त्यांनी आनंदाने उडी पोटात वाढली होती. हा दुसरा आनंद झाला. तिसरा आनंद मागी लोकांना झाला होता. देवाच्या वचनामध्ये असं सांगितलं, ते ईस्टकडून मिडल ईस्टमध्ये आले होते, म्हणजे पूर्वेकडून मध्य पूर्वमध्ये आले होते. एका टोकापासून मध्यभागी आले होते का, तर ख्रिस्ताला बघण्यासाठी. आणि देवाच्या प्रियजनांनो, आम्ही ज्यावेळेस ख्रिसमस हा सण साजरा करत असताना किंवा ख्रिस्ताला भेटण्यासाठी इथं आला असताना आमच्या जीवनामध्ये त्या ज्ञानी लोकांसारखी किंवा त्या राजे जे आहेत त्या राजांच्या जीवनामध्ये जी गोष्ट घडली ना ती आमच्या जीवनामध्ये घडती. ती म्हणजे काय, ते दिशा भटकले, दिशा भटकले आणि गेले हेरोदाच्या दारामध्ये. पण देवाच्या वचनामध्ये असं सांगितलं, ते तिथून निघाले आणि देवाने सगळे प्लॅनेट्स जे स्टार्स जे होते ना ते एकत्र केले. बघा, आनंद नुसता मनुष्याला झाला नव्हता, आनंद नुसता आईला झाला नव्हता, तर तारेसुद्धा एकत्र झाले आणि ते एकत्र होऊन त्यांचं मार्गदर्शक त्या राजांचं ते झालेले आहेत. देवाच्या प्रियजनांनो, तुम्ही आणि मी प्रभू येशू ख्रिस्तासाठी ताऱ्यासारखं चमकू आणि लोक जे पतनाच्या मार्गावरती आहे त्यांच्यासाठी एक मार्गदर्शक बनू. हा झाला तिसरा आनंद. चौथा आनंद झाला होता तो मेंढपाळ लोकांना. मेंढपाळ लोक हा काय म्हणतात ना, शेकोटी करून बसलेले होते. तिथं देवाचा दूत आला आणि त्यांनी त्याला सांगितलं, पहा आज तुमच्यासाठी दाविदाच्या नगरात तारणारा जन्मला आहे. आनंद, चौथा आनंद. पाचवा आनंद कोणाला झाला? तर ज्यावेळेस आम्ही देवाच्या वचनामध्ये पाहतो तर जे सर्व लोक देवदूत जे होते ना, त्यांना आकाशामध्ये प्रगट झाले आणि त्यांना आनंद झाला. देवाच्या प्रियजनांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या द्वारे या सगळ्यांना आनंद होतो, तर त्याहीपेक्षा जास्त तुम्हाला आणि मला व्हायला पाहिजे, कारण तो प्रभू येशू तुमच्या आणि माझ्यासाठी या जगामध्ये आला आणि मी त्या प्रभूचा सेवक या नात्याने, म्हणजे मी म्हणजे मी नाही बरं का, आपण सगळेजण, मी प्रभूचा सेवक या नात्याने शेवटच्या काळामध्ये त्या देवाचं वचन घेऊन, त्या देवाचे गीत घेऊन आपण प्रभूपर्यंत पोहोचू. एक लहानशी गोष्ट आहे. एक लहान मुलगा होता आणि तो लहान मुलगा आपल्या घरामध्ये खेळत असताना खेळता खेळता तो बाहेर आला. बाहेर दार उघडं होतं आणि दार उघडून तो बाहेर निघून गेला आणि त्याला बघायलाच कोण नव्हतं म्हणून तो भटकला, सगळीकडे भटकला आणि मग नंतर रस्त्यामध्ये रडायला लागला. मला माझं घर कुठे आहे, माझे आई पप्पा कुठे आहे, माझं काय कुठे आहे, हे सगळेजण तो भटकायला लागला. आणि मग तिथं अचानक पोलीस आले. पोलिसांनी विचारलं, काय झालं तुला, काय पाहिजे तुला? तो म्हटलं, माझं घर आठवलं, हरवलेलं आहे, माझं घर आठवत नाही कुठे. मग त्या लोकांनी त्याला विचारायला लागलं, तुझ्या घराच्या शेजारी गार्डन आहे का? तो म्हटला नाही. तो म्हटलं, तुझ्या घराच्या शेजारी झू आहे का? तो म्हटला नाही. तो म्हटलं, तुझ्या घराच्या शेजारी असं काय आहे की ज्याच्याकरवी आम्ही तुला तिथं घेऊन जाऊ शकू? मग खूप गोष्टी त्याला विचारल्या की तुझ्या घराच्या शेजारी काय आहे. कोणाला त्याला काहीच सांगता येईना. नंतर त्याला एकदम आठवलं की माझ्या घराच्या शेजारी एक चर्च आहे. देवाच्या प्रियजनांनो, तुम्ही हरवले, तुमच्या जीवनामधला मार्ग भटकले, तरी तुमच्या जीवनामध्ये एक मार्ग जो प्रभू येशू ख्रिस्त म्हटलेलं त्याचं घर म्हटलेलं चर्च आहे, त्या ठिकाणी या. देवबाप तुम्हाला महानरित्या आशीर्वाद देईल आणि तुमच्या जीवनातल्या सर्व गोष्टी आशीर्वादाने भरल. हा लहानसा मेसेज. देवाच्या प्रियजनांनो, तुम्ही हरवले असेल तर परत प्रभूच्या घराकडे या. तो देव तुम्हाला आशीर्वाद देईल, तो प्रभू येशू तुम्हाला सांभाळून घेईल. आणि म्हणून ह्या बोलण्याच्याद्वारे मी हे सांगतो की आजपासून आपला ख्रिसमसचा महोत्सव सुरू झालेला आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वाद.
धन्यवाद पाळक साहेब. आणि खरंच आजपासूनच हा ख्रिसमसचा महोत्सव सुरू झालेला आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्त हरवलेले शोधायला आणि तारायला आलेला आहे. आणि म्हणून जसा आनंद पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेला आहे तसा आनंद आपल्या अंतकरणात असू द्यात आणि तोच आनंद आपल्या चेहऱ्यावर, आपल्या प्रत्येक कृतीमध्ये तोच आनंद भरभरून वाहू द्यात. यावेळेस तरुण संघाच्या मुलांना विनंती करते, दिव्यांग वाघमारे, मानस लोंढे यांनी जे विश्वस्त मंडळ आहेत त्यांचं स्वागत बॅच देऊन करावं आणि लगेचच आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. वेगवेगळे जे ग्रुप्स आलेले आहेत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आणि जर आपण रजिस्ट्रेशन केलं नसेल तर एका सभासदांनी मागं जाऊन आपल्या संघाच्या नावाची नोंदणी करायची आहे. यावेळेस मी विनंती करेल पाळकसाहेबांना आणि दोन्ही आपल्या विश्वस्तांना की आपण पुढील कार्यक्रमासाठी समोर स्थानापन्न व्हावं. प्रभू येशू ख्रिस्ताचा आनंद आज आपल्या सर्वांच्या अंतकरणामध्ये आहे का? नक्की एकदा हात वर करून आपण दाखवूयात की खरंच आनंद आहे. येस, गॉड ब्लेस you. आणि तो आनंद गाण्याच्या माध्यमातून व्यक्त होत असताना आपणही त्यामध्ये आपल्या मनामध्ये ते गायन गाऊयात, जेणेकरून आनंद द्विगुणित होण्यास सहाय्य होईल. अहमदनगर पहिली मंडळीचं शाब्बास शाळा जी आहे, या शाब्बास शाळेच्या छोट्या मुलांपासून आपण या कॅरल्सची सुरुवात करणार आहोत. या कॅरल्स नाईटसाठी ज्या ट्रॉफीज स्पॉन्सर केलेल्या आहेत, in the loving memory of Deepak Marcus Waghmare यांच्या स्मरणामध्ये या ट्रॉफीज जे पण ग्रुप्स आलेले आहेत त्यांना देणार आहोत. आणि हे स्पॉन्सर केलं आहे त्यांचा मुलगा दिव्यांग वाघमारे अँड फॅमिलीतर्फे.